संभाजी ब्रिगेड तर्फे किल्ले रायगडावर छत्रपती शिवरायांचा द्वितीय राज्याभिषेक सोहळा संपन्न. शिवरायांचा पहिला राज्याभिषेक हा 6 जून 1674 तर द्वितीय राज्याभिषेक हा 24 सप्टेंबर 1674 रोजी पार पडला. महाराजांचा प्रथम राज्याभिषेक सोहळा जगभरात आता मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होत असताना मात्र महाराजांचा द्वितीय राज्याभिषेक सोहळा हा विस्मरणात गेलाय, अशी येथील शिवप्रेमींची भावना आहे. याच अनुषंगाने गेल्या 10 दिवसांपासून प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून साजरा होत असलेल्या राज्याभिषेकाला शिवप्रेमींचा वाढता प्रतिसाद मिळताना दिसतोय. यावेळी रायगडावरील संपूर्ण वातावरण नयनरम्य झालं होतं. हा राज्याभिषेकाचे साक्षीदार तसेच हा सोहळा याची डोळा याची देही पाहण्यासाठी हजारो शिवभक्तांची रायगडावर उपस्थिती पाहण्यात आली. दरम्यान रायगडावरील संपूर्ण परिसर शिवरायांच्या जयघोषाने दणाणून गेला होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत देसाई, कोकण अध्यक्ष सुभाष सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, सोहळा समितीचे अध्यक्ष संतोष कदम, रायगड जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अशरफ पठाण, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा प्रवक्ता अपर्णा खांडेकर, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा सचिव ज्योती सावंत, सांगली जिल्हा जिजाऊ ब्रिगेड उपाध्यक्ष जान्हवी पाटील, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा कोषाध्यक्ष मृणाल पवार, महाड तालुकाध्यक्ष कैलास अटक, यश घोसाळकर, मनीष सावंत आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चिरंजीव वेद वैभव सुर्वे यांनी साकारलेली हुबेहूब बाळ शिवाजी महाराजांची वेशभूषा या राज्याभिषेकाचे सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. रायगड येथून प्रतिनिधी फारुख देशमुख यांची रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय! रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!